S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या म्हाडा कॉलनी भागात भीषण पाणी टंचाई. गेल्या दोन महिन्यांपासून स्थानिक महिलांना आणि नागरिकांना सहन करावा लागत आहे त्रास. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या म्हाडा कॉलनी परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई असून अक्षरशः महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या परिस्थितीला त्या सामोरे जात आहे. परंतु त्यांनी जेव्हा एस पी एन न्यूजशी संपर्क केला असता एस पी एन न्यूजने त्यांच्या समस्यांची दखल घेत प्रशासनाला विचारणा करत पाणीपुरवठा अधिकारी रवी पाटील यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी योग्य पावले उचलण्याचे आश्वासन देत पुढील काम सुरू केले आहे. याबाबत स्थानिक महिलांनी आणि नागरिकांनी एस पी एन न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
म्हाडा कॉलनीमध्ये अ, काही ठिकाणी पाणी येत आहे आणि काही ठिकाणी खूपच कमी दाबात पाणी अ, सोडण्यात येत आहे. कारण महिलांच्या खूप समस्या आहे का त्यांना पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नाही. त्या इकडून तिकडून हंडे घेऊन इकडे तिकडे हे अ, अ, पाणी आणत असतात, पाण्यासाठी ये जाय करत असतात. आणि आम्हाला आमच्या प्रशासनाला किंवा आमची नगरसेवकांना आम्हाला आम्ही अशी विनंती करू शकतो की अ, या पाण्याचा प्रॉब्लेम जो काय आहे तो हा लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा अशी विनंती करतो. गंगापूर धरण हे आमचं उशाशी असतानाही सुद्धा आम्ही पाण्यासाठी उपाशी आहे अशी आमची परिस्थिती झालेली आहे आणि हा लवकरात लवकर यासाठी तोडगा काढावा अशी मी अ, विनंती करते.
इथून बोलते. आमच्या इथे पाण्याची खूप मोठी समस्या आहे, बिकट समस्या आहे. कारण पाणीच दोन महिन्यापासून झालं, पाणी एवढं बारीक येत आहे की त्या पाण्याला फोर्ससुद्धा राहत नाही, वरतीसुद्धा चढत नाही, म्हणजे असे बेसिंगलासुद्धा पाणी येत नाही. आणि बाया अशा हेऊन गेलेल्या आहे, खूप दोन महिन्यापासून त्रासून गेलेल्या आहे पाण्यासाठी. पण पाण्याची समस्या आम्ही सगळ्यांना सांगून पाहिली, नळ सोडणाऱ्यांना, याला त्याला, पण कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करत आहे. आणि त्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे. या समस्येवर काहीतरी मार्ग काढा तुम्ही आणि सांगा काहीतरी.
नाही तर आम्ही सर्व महिला नगरपालिका.
आज नवीन नाशिकच्या म्हाडा परिसरामध्ये तुळजाभवानी मंदिराच्या आसपासच्या वस्तीमध्ये आलो असताना असं लक्षात आलं की या ठिकाणी पाण्याचा हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. उन्हाळा आहे, कमी दाबाने पाणीपुरवठा होतो हे मान्य असलं तरी फक्त दोन दिवसानंतर एक हंडाभर पाणी अशा प्रकारचं काम महानगरपालिकेतून आत्ता होतं आहे. महानगरपालिकेमध्ये आता नगरसेवक व्यवस्था नाही आहे, याचा गैरफायदा अधिकाऱ्यांनी घेतलेला दिसतो आहे. त्याला अतिशय कणखर आणि कठोर शब्दामध्ये आयुक्तांकडे ही मागणी नोंदवणार आहे मी आणि त्यानुसार या वस्तीमधल्या महिलांचा, कुटुंबियांचा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तातडीने आम्ही यावर उपाययोजना करू.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.